नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहतो इयत्ता चौथीचा पाठ दुसरा बोलणारी नदी. या बोलणाऱ्या नदीमधल्या आज आपण प्रत्यक्षात यातील पात्रांशी भेटूया. बोलणाऱ्या नदीमधलं पहिलं पात्र कोणतं आहे? म्हैस. दुसरा माई, त्यानंतर आई, त्यानंतर नीला ताई, नंतर सगळ्यात खोडकर असणारी लीला, त्यानंतर बदामी पेढे सोळा, नंतर भोला मामा, हा कोण?
माई, आई, नीलाताई, लीला, बदामी पेढे सोळा, भोला मामा,
नदीबाई. अशा पात्रांचा पत्रपात्रांना आपण पाहणार आहोत इयत्ता चौथीच्या पाठात पाठ दुसरा बोलणारी नदी. चला तर भेटूया आपण या सगळ्यांना पात्रांना नाटकामध्ये. बोलणारी नदी. एक होती मुलगी, तिचे नाव लीला. काय नाव आहे तिचे? बोला.
लीला.
लीला. होती ती चौथीत. लीला कोणत्या वर्गात आहे तू?
चौथी,
चौथीत. आणि तू कशी आहे ग? भारी खोडकर. कशी आहे तू?
भारी
बोला, मोठ्या आवाजात बोला. भारी खोडकर आहे. आणि लोकांना त्रास द्यावा असं तिला वाटायचं का? नाही वाटायचं. पण तिला काय करायची हौस होती? खोड्या काढण्याची हौस होती. कशाची हौस होती बोला? खोड्या काढण्याची हौस होती. तिच्या मनात जे आलं तेच करायची. काय होती? तिच्या मनात जे आलं तेच करायची आणि मजेशीर युक्त्या शोधायची. मजेशीर. तिचे घर होते गावच्या, बोला, त्या टोकाला. तिचे घर होते गावच्या त्या टोकाला. आणि तिच्या घराच्या मागे काय होतं रे? बोला बोला बोला. वावर. काय होतं तिच्या घराच्या मागे? आणि वावराच्या पुढे काय होतं रे? नदी. वावराच्या पुढे काय होती? दाखवा नदी, दाखवा नदी. काय होती वावराच्या पुढे? नदी होती. एक दिवस लीलाला काय खायची इच्छा झाली? बर्फाचा. काय खायची इच्छा झाली रे? बर्फाचा गोळा. मग आई काय म्हणाली? आई कुठे गेली? आई कुठे गेली? लीलाची आई. आई म्हणाली,
नको खाऊ गोळा,
हा तिला सांग नको खाऊ गोळा.
नको खाऊ गोळा,
ताई म्हणाली, ताई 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 काय म्हणाली?
नको खाऊ गोळा,
सांगा तिला, लीला नको खाऊ गोळा. माई म्हणाली, व्हेरी गुड.
तुझा गोळा.
माई म्हणाली दुखेल तुझा गळा. चला तर सगळे म्हणा, लीला ग लीला, लीला ग लीला, नको खाऊ गोळा, तू नको खाऊ गोळा, दुखेल तुझा गळा, दुखेल तुझा गळा, सगळं पाणी होईल नाकात गोळा, नाकात गोळा.
हा, सरका बाजूला वा. आता लीला काय म्हणणार? आता काय करावे,
आता काय करावे?
आता काय करावे?
काय करावे?
लीला विचार करू लागली. म्हणा, लीला
विचार करू लागली.
एक युक्ती सुचली आणि लीला पळाली.
एक युक्ती सुचली.
कुठे पळाली?
नदीकडे.
नदीकडे. नदी कुठे गेली? नदी कुठे गेली? इकडे या. हा, नदी, नदीकडे कुठे गेली ती लीला?
नदीकडे.
नदीकडे गेली. आणि मग लीला नदीला म्हणाली, काय म्हणाली बघा, काय म्हणाली म्हणा, नदी ग नदी, नदी ग नदी.
नदी
पण नदी बोलणार कशी?
पण नदी बोलणार.
पण नदी बोलणार कशी? बोला, म्हणा ना रे.
नदी कसं बोलणार नदी?
मग ती स्वतःच म्हणाली,
म्हणाली,
हा, बोल ग लीला, बोल ग लीला, बोल, ऍक्शन कर ग लीला.
लीला, लीला, लीला.
लीलाला खायचाय बर्फाचा गोळा.
लीलाच्या कायच्या बर्फाचा गोळा.
माई म्हणाली,
नको खाऊ गोळा.
हा, ताई म्हणाली, आई म्हणाली.
नको खाऊ गोळा. खाऊ गोळा.
इकडे येऊन म्हणायचं, नको खाऊ गोळा.
नको खाऊ गोळा.
हा, मग आता काय झालं? मग नदीबाई काय म्हणाली? ए नदीबाई, नदीबाई काय म्हणाली? आ, काय म्हणाली नदीबाई सांगा? अगं तुला खायचं असेल तर खा म्हण ना. हा, मग आता माई म्हणाली दुखेल गळा. नदी कशी बोलणार? लीलाच म्हणाली खा की. लीला म्हणाली अगं तुझं कसं ऐकू? हा, अगं तुझं कसं ऐकू?
अगं तुझं कसं ऐकू?
ताई म्हणाली नको खाऊ.
नको खाऊ.
आई म्हणाली नको खाऊ.
आई म्हणाली
माई म्हणाली नको खाऊ.
मी नको खाऊ.
पण नदी बोलणार कशी?
पण नदी बोलणार कशी?
मग लीलाच म्हणाली <clears throat> ताईपेक्षा मोठी आई.
लीलाच म्हणाली, ताईपेक्षा मोठी आई,
इकडे पुढे व्हा ना का. ताईपेक्षा मोठी आई,
ताईपेक्षा मोठी आई,
आईपेक्षा मोठी माई
आईपेक्षा मोठी आई,
आणि माईपेक्षा मोठी नदीबाई.
आईपेक्षा मोठी नदीबाई.
मग आता नदीबाईनी म्हटलं तर लीला काय करणार? लीला काय करणार?
परत जाणार.
पळत जाणार आणि बर्फाचा गोळा खाणार. लीला पळत गेली, जा पळत जा. लीला पळत गेली, लीला पळत गेली, लीला पळत गेली, बर्फाच्या गोळ्यावाल्याकडे गेली, बर्फाच्या गोळ्यावाल्याकडे गेली. आणि बर्फाच्या गोळ्यावाल्याकडे गेल्यानंतर काय झालं? लीलानी बर्फाच्या गोळ्यावाल्याकडे काय मागितलं?
गोळा.
गोळा.
बर्फाचा गोळा.
हा, दे नयन, बर्फाचा गोळा दे लीलाला. Very good. आता लीलानी काय खाल्ला?
टीचर एका शाळा बंद.
एक दिवस लीलाला आला कंटाळा.
एक दिवस लीलाला आला कंटाळा.
हा, लीलाला वाटली बुडवावी शाळा.
लीलाला वाटली बुडवावी शाळा.
तिने ताईला विचारलं,
तिने ताईला विचारलं, बुडवू का शाळा?
बुडवू का शाळा? ताई म्हणाली, नको.
ताई म्हणाली,
जोरदार म्हण ना, नको बुडवू. आई म्हणाली, माई म्हणाली,
नको बुडवू शाळा, नको बुडवू शाळा, नको बुडवू शाळा.
हा, लीला ग लीला, आला जरी कंटाळा, बुडवू नको शाळा, शिकून सवरून होशील सुखी माझ्या बाळा.
लीला ग लीला, आला जरी कंटाळा, बुडवू नको शाळा, शिकवून सावरून होशील सुखी माझ्या बाळा.
लीला चिडली आणि कुणीच कसं शाळा बुडवू देत नाही,
कोणीच कसं शाळा बुडवू देत नाही.
शाळेला जाते असं सांगून
शाळेला जाते असं सांगून
लीला नदीकडे गेली.
नदीकडे गेली.
कुठे गेली लीला? बोला.
नदीकडे.
नदीकडे गेली. आणि मग आता काय म्हणाली नदीला? ए नदी ग नदी, ए नदी बघ ना लीलाकडे, नदी ग नदी.
नदी ग नदी, नदी ग नदी,
जा. आता काय झालं, तिला काय करायचंय? लीलाला आलाय कंटाळा,
लीलाला आलाय कंटाळा,
बुडवावी वाटते शाळा,
बुडवावे वाटते शाळा.
काय करू काय करू?
काय करू काय करू,
पण नदी बोलणार कशी?
पण नदी बोलणार कशी,
पण नदी बोलणार कशी?
पण नदी बोलणार कशी?
लीलाच बोलली, आलाय जर कंटाळा, बुडव शाळा बिनधास्त.
लीलाच बोलली, आलाय जर कंटाळा, बुडव शाळा बिनधास्त.
हम्म ताईपेक्षा मोठी माई,
ताईपेक्षा मोठी माई,
ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई आणि माईपेक्षा मोठी नदीबाई, माईपेक्षा मोठी नदीबाई.
माई, नदी नदीबाई,
मग लीलानी काय केलं? लीलानी काय केलं? शाळा बुडवली. लीलानी काय केलं? शाळा बुडवली.
बुडवली,
आणि कुठे खेळली
नदीकडे,
ना? इकडे तिकडे वावरात बिनधास्त ती खेळली. आणि मग संध्याकाळी घरी आली.
घरी आली.
मग आता लीलाची बहीण कोण? नीला. नीला ताई कोणत्या वर्गात होती?
सातवी.
सातवी. तिने कोणाला सांगितलं मग?
आईला,
आईला सांगितलं. कोणाला सांगितलं?
आईला,
काय सांगितलं?
लीला
शाळेत आली नाही. हे कोणाला सांगितलं रे?
आईला.
आईला सांगितलं. आणि मग काय झालं? या दोघी पण काय राहिल्या? चुपचाप राहिल्या. लीलाला कळू दिलं नाही. लीला कळू दिलं का दोघींनी?
नाही.
नाही. एक दिवस कोण आला घरी?
मामा.
भोला मामा आला. आणि मग कोण चाललं होतं शाळेला?
लीला.
लीला शाळेला चालली होती. मग आता लीला काय म्हणते भोला मामाला? भोला मामा, काय आणलं?
काय आणलं?
भोला मामाने काय आणलं खाऊ?
पेढा.
पेढे. काय पेढे आणले भोला मामाने? बदामी पेढे सोळा. किती पेढे आणले बदामी पेढे?
सोळा.
सोळा. किती पेढे आणले?
सोळा.
सोळा. मग लीला काय म्हणाली? अरे वा, बदामी पेढे सोळा.
अरे वा, बदाम पेढे सोळा.
हा, मग लीला कुठे गेली?
शाळे.
शाळेला. लीला कुठे गेली?
शाळे.
शाळेला. पण आता लीलाचं मन कुठं होतं? शाळेतून घरी आली. लीला शाळेतून घरी आली आणि आल्याबरोबर कोणाला विचारलं?
घरी आली.
आईला विचारलं. सांग, आईला विचार, आई पेढे कुठे ठेवले?
आई पेढे कुठे ठेवले?
हा, शिंकाळ्यावरच्या बुट्टी
शिंगाड्यावरच्या बुट्टी डब्बा ठेवलाय.
डबा ठेवलाय. मग लीलानी काय केलं? स्टूल आणला. लीलानी काय केलं? स्टूल आणला आणि लीला स्टूलवर चढली. लीला स्टूलवर आणि शिंकाळ्यावरच्या बुट्टीतला डबा काढला. डबा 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 काढला आणि मग तो डबा उघडला. डबा उघडला, डब्यात पेढे नाही.
नाही.
मग लीला गेली आईला विचारायला, आई पेढे कुठे गेले?
आई पेढे कुठे गेले?
काय म्हणाली मग?
इथंच ठेवले.
यास याच तर डब्यात पेढे ठेवले होते.
जास्त डब्यात पेढे ठेवले होते.
नीलाला. मग आईने कोणाला आवाज दिला? नीलाला. ए नीला, हा म्हण ग, काय ग आई?
काय गं आई?
हा, या डब्यातले पेढे कुठे गेले?
या डब्यातले पेढे कुठे गेले?
मी खाल्ले.
आठ मी खाल्ले, आठ नदीला गेले.
आ हं. अरे देवा, नदीला दिले.
अरे देवा, नदीला दिले.
हा, तू बदामी पेढे नदीत टाकलेस?
तू बदामी पेढे नदीत टाकले?
मूर्ख कुठली.
मूर्ख कुठली.
आई कोणावर ओरडली?
नीला.
नीलावर ओरडली. अगं हो, तूच म्हणाली होती ना
हो, तूच मला होती ना.
पेढे नको खाऊ.
पेढे नको खाऊ.
अगं हात वर कर ना, पेढे नको खाऊ. माई म्हणाली
माई म्हणाली पेढे नको खाऊ.
पेढे नको खाऊ. पेढे नको खाऊ म्हटल्यानंतर मी कोणाला विचारलं? नदीबाईला. नदीबाई कुठे गेली? नदीबाईला विचारलं. तर मग नदीबाई काय म्हणाली? ये इकडे म्हणा सगळे मिळून, इथे उभा राहा ना बेटा. नीला ग नीला, पेढे आहे सोळा, तू घे आठ, नदीला दे आठ.
नीला नीला, पेढे आहे सोळा. तू घे आठ, नदीला दे आठ.
अगं पण अगं पण नदी कशी बोलेल?
अगं पण नदी कशी बोले?
माई आणि आई एकदम म्हणाल्या. माई म्हण ना, नदी कशी बोलेल?
नदी कशी बोले?
माई आणि आई एकदम म्हणाल्या, कशी म्हणजे म्हणा, कशी म्हणजे लीला सोबत बोलते तशी.
कशी म्हणजे? लीला सोबत बोलते कशी?
हा, काय ग लीला? माई विचारते आता, माई विचारते, काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते?
काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते?
हा, ती काय म्हणते मग सांगा, बोला. अगं बोलते म्हणजे काय? माई म्हणणार, माई म्हणणार. हा, अगं माई, अगं तीच तर लीलाला गोळा खायला सांगते,
तेच तर लीलाला गोळा खायला सांगते,
शाळा बुडवायला सांगते.
शाळा बुडवायला सांगते.
हो की नाही ग नीला? म्हण ग नीला, हो की नाही ग नीला?
हो की नाही ग लीला?
हा, लीला आता चिडली, तिची खोड जिरली.
लीला आता चिडली.
हम्म, म्हण आता नीला म्हणणार आहे, ताई आई माई.
ताई आई माई,
बोट्टा ठेवून म्हण, ताई आई माई,
ताई आई माई,
समजलं ग बाई, नदीशी बोलायला जाणार नाही.
समजलं ग बाई, नदीशी बोलायला जाणार नाही.
माई हसत हसत कपाटाकडे गेली. जा माई, माई कपाटाकडे जा. माई तू आहे ना माई, माई कपाटाकडे जा. हे घे डबा घे, पेढे आण. हा पेढे आण, घे. लीलाला एक पेढा दे, एक पेढा लीलाला दे, एक पेढा नीलाला दे. हा, लीला अन नीला
लीला आणि लीला
घ्या एक एक पेढा, खेळायला पळा, पेढा मिळाला.
घ्या एक एक पेढा, खेळायला पळा, पेढा मिळाला,
आवाज काढणं जोरदार, पेढा मिळाला.
पेढा मिळाला.
असं म्हणत लीला गोठ्याकडे पळाली. म्हस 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 गोठ्याकडे पळाली. आता मग सगळे म्हणाले, आता ही पेढा का म्हशीला खाऊ घालते?
आता हे पेढा का म्हशीला खाऊ घालते?
आता का म्हशीला बोलायला लावणार?
आता का म्हशीला बोलायला लावणार?
सगळे हसू लागले. हसा सगळे.